शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षातील काही नेते आणि कार्यकर्ते uddhav thackeray यांच्या नेतृत्वावर नाराज असल्याच्या बातम्या आणि तशा काही चर्चा वेळोवेळी समोर आल्या. आणि आता चक्क ठाकरे गटाच्या शिवसेनेत सुरू असलेल्या नाराजीच्या सत्रांमध्ये कोकणातले शिवसेनेचे फायर ब्रँड आमदार bhaskar jadhav यांनी देखील उघडपणे आपली नाराजी व्यक्त केली. त्यांनी मागील काही दिवसात व्यक्त केलेल्या खदखदमुळे आणि त्यांच्या गंभीर वक्तव्यांनी राजकीय वर्तुळात चांगली चर्चा रंगली आहे. bhaskar jadhav यांच्या मनात नक्की काय सुरू आहे? त्यांना राष्ट्रवादी काँग्रेस सोडून शिवसेनेत जाण्याचा आता पश्चाताप होतोय का? त्यांनी जे आमदार फुटले, म्हणजे शिंदे सेनेबरोबर जे आमदार गेले आणि शिंदेच्या शिवसेनेत जाऊन त्यांनी uddhav thackeray यांची साथ सोडली, त्याबद्दल देखील एक महत्त्वाचं वक्तव्य जे आहे ते केलेलं आहे. ते मी या सगळं या व्हिडिओच्या माध्यमातून तुम्हाला सांगणार आहे. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पहा आणि चॅनलवर नवीन आला असाल तर लगेच सबस्क्राईब करा prime time Maharashtra, कारण असे राजकीय घडामोडी आणि घडामोडींमागील राजकारण आम्ही नेहमी तुमच्यासाठी घेऊन येत असतो. माझं नाव ओमकार साळवी आणि या विषयाला आपण सुरुवातीपासून सुरू करूया. व्हिडिओच्या सुरुवातीलाच सगळ्यात महत्त्वाची माहिती काय, तर bhaskar jadhav यांनी त्यांना शिवसेनेमध्ये मंत्रीपद न मिळाल्याने आपली नाराजी दुसऱ्यांदा उघडपणे बोलून दाखवली. आठ वेळा निवडणुका जिंकूनही त्यांना मंत्रीपद मिळालं नाही याबद्दल ते म्हणाले की मी निर्णय घेतला तो चुकीचा होता, हे मी स्पष्टपणे बोललो होतो. मला मंत्रीपद मिळायला हवं होतं हे मी तेव्हाही बोललो, आजही बोलतो आणि उद्याही बोलेन. पण मंत्रीपद नाही मिळालं म्हणून काय रडत बसायचं का? नाही मिळालं म्हणून रडत बसायचं नाही, तर लढत बसायचं. यातून त्यांनी आपली शिवसेनेत त्यांना मंत्रीपद न मिळण्याची एक जी खतखत जी आहे ती व्यक्त केली. विशेष म्हणजे त्यांनी असंही सांगितलं, मी जी हुजूर जी हुजूर करत नाही, कोणाच्या मागे पुढे फिरत नाही, जे करतो ते पक्षाच्या हितासाठी करतो, पण त्याची किंमत मला मोजावी लागते. आणि हे वक्तव्य करून त्यांनी पक्षात फक्त आणि फक्त होला हो करत नाही म्हणून कमी संधी मिळत असल्याचं देखील स्पष्ट केलं. bhaskar jadhav यांनी विरोधी पक्षनेते पदावरही भाष्य केलं. ते म्हणाले, मी जर विरोधी पक्षनेता झालो असतो तर सरकारच्या चांगल्या कामांना सहकार्य केलं असतं, पण चुकीच्या कामांचा भ्रष्टाचार वेशीवर टांगताना मी कशाचीही पर्वा केली नसती. आणि या वक्तव्यातून त्यांनी विद्यमान सरकार एवढं पाशवी बहुमत असतानाही मला घाबरतंय असं वक्तव्य करत महायुती सरकारवर जोरदार निशाणा साधला. आतापर्यंत मी तुम्हाला तीन वक्तव्य सांगितली ज्यामुळे bhaskar jadhav हे शिवसेनेत नाराज का आहेत हे स्पष्टपणे त्यांनी उघडपणे त्यांच्या वक्तव्यातून सांगून दिलेलं आहे.
असं आहे की माझ्यातमध्ये दोष आहे.
मला काम करायला संधी कमी मिळते याचं कारण माझ्यामध्ये दोष आहे. मी जी हुजूर जी हुजूर करत कोणाच्या पाठीमागून जास्त फिरत नाही. मी होईला होय कधी म्हणत नाही. चूक असेल तिथे चूक बोलण्याचं धाडस मी दाखवतो, त्यामुळे त्याची किंमत मला मोजावी लागते. पण त्यातून जर माझ्या पक्षाचा फायदा होत असेल आणि माझं नुकसान होत असेल तर त्याचं मला दुःख वाटायचं काही कारण नाही. असं आहे की मला मंत्रिपद मिळायला पाहिजे होतं हे तेव्हाही बोललो, आजही बोलतो, उद्याही बोलेन. का मिळायला नको होतं त्याचं कारण कोणाकडे असेल तर ते स्पष्ट केलं पाहिजे. परंतु नाही मिळालं म्हणून काय रडत बसायचं आहे का? रडत बसायचं नाहीये, लढत बसायचं.
पुढे शिवसेनेच्या वर्धापन दिनाच्या कार्यक्रमातही bhaskar jadhav यांच्या नाराजीच्या चर्चा रंगल्या. या कार्यक्रमात मोजक्याच नेत्यांना बोलण्याची संधी मिळाली, त्यात bhaskar jadhav यांचाही समावेश होता. संजय राऊत यांनी यावर प्रतिक्रिया देताना सांगितलं, शिवसेनेच्या वर्धापन दिनी व्यासपीठावर जे मोजक्या लोकांनी भाषण भाषण केलं त्यात भास्करराव जाधव सुद्धा होते. त्यांना जे म्हणायचं आहे ते सातत्याने ते ठामपणे पक्षात त्यांचं मत मांडत असतात आणि यापुढेही मांडतील. ठीक आहे, त्यांनी आतापर्यंत आपल्या भावना व्यक्त केल्या असतील, पक्षप्रमुख uddhav thackeray याची या सगळ्याची दखल घेतील. पण bhaskar jadhav यांनी राऊतांच्या या वक्तव्यालाच टोला लगावला. ते म्हणाले, मला भाषण करायला पक्ष देतो की नाही हे मला चांगलं कळतं. माझं भाषण झालं, त्यानंतर संजय राव राऊतांचं आणि उद्धव साहेबांचं भाषण झालं. मला भाषण करायलाच पाहिजे असं माझ्या डोक्यात अजिबात नाहीये. मी कोणता मोठा भाषणकार आहे असं मला वाटत नाही. त्यांनी या उलट राऊतांनाच टोला लगावला, त्यांच्याच पक्षातील नेत्यांवरती देखील त्यांनी भाष्य केलं. बरं, एवढंच नाही तर bhaskar jadhav यांनी राजकारणातून निवृत्तीचा विचारही व्यक्त केलाय. ते म्हणाले, आतापर्यंत आठ आठ वेळा वेगवेगळ्या निवडणुका जिंकल्यानंतर असं वाटतं आता थांबायचा विचार करावा, यापेक्षा वेगळं काही कारण नाहीये. म्हणजे एकूणच त्यांनी निवृत्ती देखील घेण्याचा एक विचार जो आहे तो यावेळी बोलून दाखवला. आता या सगळ्यावरती जे दुसऱ्या पक्षातील नेते आहे, राष्ट्रवादीतील नेते आहे, त्यांनी देखील त्यांच्या प्रतिक्रिया दिल्यात. छगन भुजबळ म्हणालेत, अजून त्यांचं राजकारणातलं काम थांबवावं असं त्यांचं वय नाहीये. मित्र म्हणून मी भास्कर जाधवांना हेच सांगेन, राजकारणात चढ उतार होत असतात, सगळ्या गोष्टी आपल्या मनाप्रमाणे होत नाही. पण पुढे जाधव यांनी राष्ट्रवादी सोडण्याचा निर्णय चुकीचा होता असंही त्यांनी सांगितलं. ते म्हणाले, शरद पवार साहेबांची मी साथ सोडली त्यामुळे मला काहीतरी चुकल्यासारखं वाटतं असं अजिबात अर्थ नाहीये. मी त्या निर्णयाचं स्पष्टीकरण केलेलं आहे, तो निर्णय चुकीचा होता हे मी स्पष्टपणे बोललो होतो, काय लपून छपून आड पडदा टाकून बोललेलो नाहीये.
शरद पवार साहेबांची मी साथ सोडली त्यामुळे मला काहीतरी चुकल्यासारखं वाटतंय असा अजिबात त्याचा अर्थ नाही आणि मी त्याचं स्पष्टीकरण केलेलं आहे. मी ती निर्णय घेतला तो चुकीचा होता हे स्पष्टपणे मी बोललो, तर काही लपून छपून मी आडपडद्यानं काही बोललो नाही. पण ह्याचा अर्थ मला त्याची आता खंत वाटते असा अजिबात नाही.
यावर राष्ट्रवादी शरद पवार पक्षाचे नेते जयंत पाटलांनी देखील प्रतिक्रिया दिली. शरद पवार साहेबांना सोडलं यासाठी अनेकांना दुःख होतंय, काही असे वक्तव्य करतायत आणि काही लोक व्यक्त करू शकत नाहीये, अशी सध्याची परिस्थिती आहे. भुजबळांनी यावर देखील आपलं मत मांडलं. ते म्हणाले, आम्ही काही निर्णय घेतले, त्यांनी काय निर्णय घेतले, काय बरोबर काय चुकलं असं आपल्याला वाटत असतं. मला सुद्धा अनेक लोक म्हणतात, भुजबळांना भुजबळ हे स्वतः म्हणतात की त्यांना देखील अनेक लोक म्हणतात की तुम्ही शिवसेनेत असता तर बाळासाहेब तुम्हाला मुख्यमंत्री करणार होते. काँग्रेसवाले म्हणतात तुम्ही एकोणीसशे नव्याण्णव मध्ये पवार साहेबांबरोबर गेला नसता तर तुम्हीच मुख्यमंत्री होणार होता, ठीक आहे ना, असं म्हणत त्यांनी त्यांची प्रतिक्रिया दिली. एकूणच त्यांनी bhaskar jadhav यांनी जो निवृत्तीचा निर्णय घेतलाय किंवा शरद पवारांच्या पक्षामध्ये असायला हवं होतं यावरती जे भाष्य केलं होतं त्यावरती ही राष्ट्रवादीच्या नेत्यांकडून आलेली प्रतिक्रिया होती. भाजप नेते आशिष शेलार यांनीही यावर टीका केली. ते म्हणाले, भास्करराव असे का म्हणाले, खरं तर उद्धवजी ठाकरे यांच्या पक्षात गोंधळ आहे म्हणून, पण तरी म्हणतो त्यांनी आत्मचिंतन केलं पाहिजे uddhav thackeray यांनी. यातून त्यांनी ठाकरे गटाच्या अंतर्गत परिस्थितीवरती शेलारांनी बोट ठेवला. सध्या राज-, राज्यात ठाकरे गटातून अनेक जण बाहेर पडतायत, त्यातच भास्कर जाधवांसारख्या महत्त्वाच्या नेत्याने असे प्रकारे नाराजी बोलून दाखवले आणि एका ठिकाणी राजकारणातल्या निवृत्तीवरही ते प्रखरपणे बोलले. त्यामुळे राजकारणात कधीही काही होऊ शकतं हे वाक्य bhaskar jadhav येणाऱ्या काळात खरं ठरवणार आहेत का, असा सवाल सध्या माध्यमांमधून उपस्थित होतोय. पुढे एकनाथ शिंदे यांनी जे बंड केलंय त्यावर भास्कर जाधवांचं काय मत होतं यावर देखील त्यांना विचारणा करण्यात आली. खरं म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या बंडाला तीन वर्ष पूर्ण झाले आहेत. या संदर्भात एका ब्रॉडकास्ट मीडियाच्या कार्यक्रमात bhaskar jadhav यांनी आपलं मत जे आहे ते रोखठोक मांडलं. त्यांना विचारण्यात आलं, तुम्हाला असं वाटतं का की ही फूट टाळता आली असती किंवा तेव्हा परिस्थिती अजून योग्य प्रकारे हँडल करता आली असती शिवसेनेला? तर यावरती जाधव म्हणाले, मी तुम्हाला आताही सांगतो, मी पक्षात तेव्हा नवीन होतो, पण ही फूट टाळायला हवी होती, टाळता आली असती. ऐंशी तासात शरद पवार साहेबांनी बंड मोडून काढलं होतं. हे जे बंड आहे त्यामध्ये त्यांनी राष्ट्रवादीची जी सकाळची जी शपथ झाली होती त्याबद्दल भाष्य केलंय. ऐंशी तासात शरद पवार साहेबांनी बंड मोडून काढलं होतं असं एक उदाहरण आपल्यासमोर होतं. पहिल्यांदा देवेंद्र फडणवीसांनी राष्ट्रवादी काँग्रेस बरोबर सरकार बनवलं, उद्धव साहेबांनी जाणीवपूर्वक हा विषय मागे टाकला, पण पवार साहेबांनी खूप कौशल्याने ते बंड मोडून काढलं. थोडासा सर्वांनी मिळून हा अनुभव पणाला लावायला हवा होता. जे सदस्य पहिल्यांदा गेले ते हातातून गेले, बाकीचे आम्ही रोखून धरले असते तर आज महाराष्ट्रात चित्र वेगळं दिसलं असतं, असं या संदर्भात, या ज्या फुटी संदर्भात भास्कर जाधवांनी एक त्यांचं मत देखील मांडलं. पुढे पत्रकारांनी त्यांना विचारलं, ही परिस्थिती योग्य प्रकारे हँडल झाली नाही असं तुमचं मत आहे का? यावर जाधव म्हणाले, मला सांगता येणार नाही, पण त्यावेळी उद्धव साहेब जेमतेम उठून बसत होते, बसता उठताना हाताला धरूनच बसत होते. ही जबाबदारी त्यामुळे त्यावर त्यावेळी कुणावरती होती हे मला माहीत नाही. यातून त्यांनी अप्रत्यक्षपणे जेव्हा uddhav thackeray आजारी होते तेव्हा त्यांच्या तत्कालीन भूमिकेवर प्रश्न उपस्थित केला. या वक्तव्यावरती शिवसेनेचे ठाकरेच्या शिव शिवसेनेचे जे नेते आहेत सचिन अहिर यांनी देखील फोनवरून प्रतिक्रिया दिली. ते म्हणाले, बंड मोडण्याचे प्रयत्न झाले नाही असं नाहीये. आता त्याचा तो इंटरव्ह्यूचा संदर्भ जो आहे भास्कर जाधवांचा, तर त्यामध्ये ते एक मोठे नेते आहेत, त्यांच्याबद्दल जास्त बोलणं उचित नाही असं अहिर म्हणाले. पण वस्तुस्थिती आहे की ज्या पद्धतीने हे सगळं घडवलं गेलं त्याला साहेबांना त्याचा जे जी काही घटना झाली त्यात साहेबांना उचित वाटलं नव्हतं. हे सगळं थांबवणं स्वार्थ ठेवून किंवा अमिष दाखवून हे सगळं थांबवता आलं असतं, अनेक गोष्टी करता आल्या असत्या, पण ज्या पद्धतीने हे सगळं घडत होतं, ज्यांनी डिफॉर्मेशन फाईल केले ते सुद्धा नंतर एकनाथ शिंदे यांच्यासोबत गेले आणि आज ते मंत्री आहेत. उद्धव साहेबांनी कधी सत्तेसाठी लाचारपणा दाखवला नाही, त्यांना स्वार्थीपणा रुचला नाही. मला आठवतं जेव्हा पवार साहेबांनी त्यांचं नाव घेतलं, म्हणजे मुख्यमंत्री पदासाठी नाव घेतलं, तेव्हा ते स्वतः आश्चर्यचकित झाले होते. शेवटी ज्या लोकांनी गेलेल्या आमदारांविरोधात तक्रार केली किंवा डिफॉर्मेशन केलं ते सुद्धा त्यांना सत्तेसाठी हे रुचलं, पण साहेबांना रुचलं नाही. अहिर यांनी उद्धव ठाकरेंच्या स्वाभिमानी भूमिकेचं समर्थन केलं. आणि या सगळ्या व्हिडिओच्या शेवटीला काय, तर भास्कर जाधव यांच्या आता वक्तव्यांमुळे ठाकरे गटाच्या शिवसेनेत नाराजीचं सत्र पुन्हा एकदा चर्चेत आलंय. या सगळ्याला आता राष्ट्रवादीकडून देखील प्रतिक्रिया आली आहे, त्यांच्याच पक्षातील नेते देखील प्रतिक्रिया ते देत आहेत. मंत्रीपद, विरोधी पक्षनेतेपद, राष्ट्रवादी सोडण्याचा निर्णय आणि आता राजकारणातून निवृत्तीची भाषा करत जाधव यांनी आपली खदखद जी आहे ती मनमोकळेपणाने बोलून दाखवली आहे. एकनाथ शिंदे यांच्या बंडाच्या वेळी पक्षाने योग्य पावलं उचलली असती तर चित्र वेगळं असतं असंही त्यांनी ठामपणे सांगितले. सध्या राज्यात ठाकरे गटातून अनेक जण बाहेर पडत असताना भास्कर जाधवांसारख्या ज्येष्ठ नेत्याची नाराजी ठाकरे गटासाठी डोकेदुखी ठरेल का, हा आता प्रश्न आहे की uddhav thackeray यांची दख या सगळ्याची दखल घेऊन काहीतरी तोडगा काढतील आणि जाधव खरंच राजकारणातून निवृत्ती घेतील का, की राजकारणात कधीही काहीही होऊ शकतं हे वाक्य भास्कर जाधव येणाऱ्या काळात खरं ठरवणार का, यावरती तुम्हाला काय वाटतं हे तुम्ही आम्हाला कमेंटमध्ये सांगा आणि असेच राजकीय अपडेट्स पाहण्यासाठी सबस्क्राईब करा प्राईम टाइम महाराष्ट्राला. धन्यवाद.